लोकसभा निवडणूक काळात आचारसंहितेचा भंग झाल्यास सी व्हिजिल ॲपवर तक्रार करताच 100 मिनिटात पथक घटनास्थळी पोहोचून कारवाई करेल, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली आहे.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांची बदली झाली असली तरी सोलापूर दौरा झाल्यानंतर ते पदभार सोडणार आहेत. दरम्यान गुरुवारी नियोजन भवन इथं श्रीकांत देशपांडे यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं पूर्वतयारीची आढावा बैठक या अनुषंगानं पत्रकार परिषद घेतली. यावेळी श्रीकांत देशपांडे यांनी सांगितलं की साधारणतः एप्रिल ते मे दरम्यान लोकसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं एकंदरीत जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज असून निवडणूक आयोगानं यंदा प्रथमच होम वोटिंगची सुविधा दिली असून होम वोटिंगच्या माध्यमातून 40%पेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या आणि 80 वर्षांपेक्षा पुढील व्यक्ती घरबसल्या बॅलेट पेपरवरून मतदान करू शकतील. पोलिंग बूथवर ज्यांना सहाय्य आवश्यक आहे त्यांना व्हीलचेअर देण्यात येणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर 5 दिवसात 12 ड फॉर्म 80 वर्षावरील वृद्ध व्यक्ती आणि दिव्यांग यांना वाटप करायचे. त्यानुसार संबंधित मतदारानं मतदान घरी करणार की मतदान केंद्रावर हे निवडावं, असंही श्रीकांत देशपांडे म्हणाले.
उपक्रम निवडणूक आयोगाने केलेला आहे म्हणजे होम वोटिंगचं, जे 80 वर्षाच्या पेक्षा जास्त ज्यांचं वय आहे आणि जे 40%पेक्षा ज्यांचं अपंगत्व आहे, असे सगळ्या दिव्यांगांना घरून मतदान करण्याची सुविधा निवडणूक आयोगाने यावेळेला दिलेली आहे. आमचा असा प्रयत्न आहे की हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, म्हणून 80+ किंवा दिव्यांग ज्यांना ज्यांना शक्य आहे पोलिंग स्टेशन्सवर येऊन मतदान करावं, तर मला वाटतं त्या उत्सवात ते निश्चितपणे सहभागी होतील. त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. परंतु काही कारणामुळे जर त्यांना ते शक्य नसेल तर त्यांना त्यांचं मत देण्याचा अधिकार जाऊ नये म्हणून त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांना होम वोटिंगची सुविधा पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून देणार आहोत.
निवडणुकीत आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी फ्लाईंग स्क्वॉड तयार केले जात असून आयोगानं सी व्हिजिल ॲपवर निवडणुकीतील गैरप्रकाराबाबत तक्रार नागरिक करू शकतील. नागरिकांचं नाव उघड न करता तक्रार प्राप्त झाल्यानंतर 100 मिनिटांच्या आत तक्रार निवारण करणं बंधनकारक असून पथक तात्काळ कारवाई करेल, असंही श्रीकांत देशपांडे यांनी सांगितलं.
आयोगाने यावेळेला लोकांना एम्पॉवर केलेलं आहे सी व्हिजिल ॲपच्या माध्यमातून.
जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टची जर तक्रार असेल किंवा जर एखाद्या ठिकाणी कॅश म्हणा, लिकर म्हणायचं वाटप होत असेल मतदारांना प्रभावित करण्यासाठी, तर अशा तक्रारी नागरिकांना या सी विजिल ॲपमधनं करता येतात. त्यावेळेला त्यांचं कुठलीही आयडेंटिटी उघड होत नाही आणि ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर 100 मिनिटाच्या आयोग त्यावर कारवाई करतो.
KYC ॲप्लिकेशनमध्ये उमेदवारांचं ॲफिडेव्हिट लोकांना उपलब्ध होतं. नागरिक उमेदवारांचं ॲफिडेव्हिट या ॲप्लिकेशनद्वारे पाहू शकतील. उमेदवारांची नावं, दाखल गुन्हे ही माहिती प्रत्येक मतदारासमोर राहील. ते पाहून नागरिक मतदान करू शकतील. कॉलेज विद्यार्थ्यांना पोलिंग व्हॉलेंटियर म्हणून काम करता येईल. आपण त्यांची मदत घेणार आहोत. त्याचं पत्र त्यांना देणार आहोत. यापुढं आमचा असा विचार आहे की काउंटिंग हॉलमध्ये सुद्धा त्यांची व्हॉलेंटियर म्हणून मदत घेणार आहोत. या माध्यमानं निवडणूक प्रक्रियेशी विद्यार्थ्यांची आस्था वाढण्यास मदत होईल. यामुळं निश्चितच मतदानाची टक्केवारी वाढेल, असंही मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी सांगितलं.
ही युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. यावर्षी 18, 19 आणि 20 ते 29 या वयोगटातील युवकांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या रजिस्ट्रेशन करताना विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक जनजागृतीचे कार्यक्रम राबवलेले आहेत. या विद्यार्थ्यांना आपण सजग करून त्यांना बरोबर घेऊन मतदानाच्या मध्ये जागृती तयार करून लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्याचं एक मोठं अभियान संबंध महाराष्ट्रभर आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत.
या पत्रकार परिषदेला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांची उपस्थिती होती.